ना ला, आ, ना तसे काय ना अजूनपर्यंत ऑफिसात वयशी मगो पक्षाच्या बॅनरा आम्ही सगळे प्रेस कॉन्फरन्स व इतर गोष्टी करतात तसे काय ने पण किती असतात आम्ही आता जे समाजात पुढे सरतात त्यांना प्रत्येक समाजाच्या जनतेचे वेगळे विचार असतात तो थोडे तो पार्टी पार्टीविषयी त्यांचे माइंडसेट कंप्लीट डिफरंट असतात दुसऱ्या पार्टीविषयी पण त्यांना काम करण्याची गरज असतं सो माझे इतकेच विचार मांद्रे मतदारसंघात वयतलो जे सगळ्यां वांगडा घेऊन वयच्या खक्षाचे न्हू आणि जेव्हा अशे काम करतात पक्ष म्हणून जर गेले जे खूपशे पैस राहतात की आणि लागून येणार त्याचे विचार करून म्हणजे मोगो पक्षान भाऊसाहेब बांदोडकरचे त्याचा पक्ष हो। आणि मुख्यमंत्री मांद्रे मतदार आणि त्याचे विचार घेऊनच पुढे वेगवेगळ्या मोगो पक्ष आह म्हणून आज मेन आम्ही वेगळेवेगळे त्याच्या भाऊसाहेब बांदोडा खाती आज गोयन डेव्हलपमेंट पण इतलेशेच प्रोग्रेस पण आणि त्याच प्रमाणे मोगो पक्षाचे तीन कंप्लीट सक्सेसफुली कंप्लीट झाले आणि तीन वर्षांनी खूप काम केलं अलायन्स पार्टनर भारतीय जनता पार्टी वांगडा आणि भारतीय जनता पार्टीचे लिडरांचे सगळ्यांचे सपोर्ट आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टरचे सपोर्ट मिळतात सगळे वांगडा राहून आम्ही एकजुटीन काम करतात कूळ मुडकरांनी तुम्ही खूप काम करता आणि भाऊचे एक स्वप्न असेल कि जो गर, गर की जो घर घरांत राहता त्याचे घर जाऊन कसयता त्याची जमीन जाऊची पण सध्या किती असं जे कूळ म्हणजे मुणकार असतं पण घरात आणि घरात फॅमिली वाढट आणि जर एखाद्याची जमीन दहा हजार स्क्वेअर मीटर असली जर तो झगडलो जर त्याला तीनशे मीटर मिळतात आणि त्याची फॅमिली वाटतात त्या तीनशे मीटर जागा मिळून तो समाधानी जातो लोक हातून बदल करून जर एका फॅमिलीन चार भाव असतात जर त्यांना तीनशे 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 अशी जागा काय काय सांगला त्या मुंडकार ऍक्ट दुरुस्ती करपाची गरज आहे आणि ऑनरेबल चीफ मिनिस्टर स्वतःहून सांगला दुरुस्ती करूक जाय सो त्याचे ऑलरेडी काम चालू आहात आ, तू म्हणता तसे एक घर पहिले आता शंभर वर्षा पहिली कोण एका घरांत जो आहात त्याच्या त्याका जर चार चेडे आहात चार चेड्या आपली फेमिली घेऊन त्या एकाच घरात राहतात म्हणजे सायडीक दुसरे वेगळी वेगळी घरां बांधलेली आहात आणि जेव्हा मुणकर ऍक्ट आहात जो आता इम्प्लिमेंट आता जो आसा, तो एक मुणकर ॲक्ट किती म्हणतात तुझे मूळ घर आहात त्याच्या तुका तीनशे मिटर जमीन मिळतली पण अन्याय जातो कोणाचे त्यांच्या चेड्यांचे जातले जे सिब्लिंग्स त्याचे आहात ते जर चार जणांनी चार घरात थंड त्यांचे अन्याय झाले किया भाडकार किती म्हणतो मुणकरां तुम्ही घेतला मरे बरं हा हे इलिगल म्हणतो हा कोर्टात घालून ते डेमोल्युशनाक वतला सो हेका न त्रास जाता आणि पहिलीचे मुणकार आहात ते न्याय मिळचो आणि त्यांच्या भूग्यांक न्याय मिळच म्हणून दुरुस्ती करपाची गरज आहे ना आज तू पण मुणकार केसिस घालतात आनी मामलेदारांत आमच्या ऑनरेबल चीफळ शेनवारोय कोर्ट दला मुंडकारां स्पेशली मुंणकारां आणि फास्ट ट्रॅक करण्यासाठी पण खं तरी अडी अडचण येतात या फेमिली जर वडली फेमिली आहात आणि सैडिक घरां बांधले जात ते अडी अडचण येतात आणि त्याला खं तरी दुरुस्ती ती कर डेफिनेटली तो जातला येस थँक्यू सर